दुपारची वेळ होती. नारायणराव खुर्चीवर बसून पुस्तक वाचत होते आणि त्यांच्या बाजूच्याच खुर्चीवर बसून त्यांची बायको विमलताई स्वेटर विणत बसल्या होत्या. तेवढ्यातच त्यांचा नातू काही पुस्तके घेऊन आला आणि म्हणाला, आजोबा, तुम्ही ही कसली पुस्तकं वाचत आहात? याच्यात तर एकही फोटो नाहीये. ही बघा माझी पुस्तके. आपल्या हातातील पुस्तक बाजूला ठेवून नारायणराव म्हणाले, बघू, दाखव बरं, मला देखील वाचून पाहू दे तुझी पुस्तकं. तेव्हा त्यांच्या नातवाने म्हणजे शुभमने नारायणरावाच्या हातात पुस्तक दिलं. पुस्तक पाहून नारायणराव म्हणाले, अरे बाळा, हे असले कसलं पुस्तक वाचतोस रे तू? अरे चांगली पुस्तकं वाचत जा. ह्या पुस्तकात तर फक्त मारामारी दिसते आहे. आणि हा लाल रंगाचा हा विचित्र माणूस कोण आहे? शुभम म्हणाला, आजोबा, हा स्पायडरमॅन आहे आणि एक हिरो. नारायणराव म्हणाले, अरे बेटा, आमच्या काळात कॉमिक्स असायचे, चाचा चौधरींच्या कथा असायच्या, ज्यातून चांगला बोध मिळायचा आणि मनोरंजन देखील व्हायचं. आजोबा, तुम्हाला मनोरंजनाबद्दल काहीच माहिती नाही. असं बोलून शुभमने आजोबाच्या हातातून त्यांनी पुस्तकं हिसकावून घेतलं आणि तिथून पळून गेला. नारायणराव आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहतच राहिले आणि मग काहीसा विचार करून आपल्या पत्नीला म्हणाले, विमल, आजच्या जमान्यात हिशोबाने आपले जुना विचार किती जुने झाले आहेत. विमलताई पतीच्या भावना खूप जवळून ओळखत होत्या. त्यांना दुःखी झालेले पाहून त्या म्हणाल्या, तुम्ही का नाराज होत आहात? आता आपला जमाना राहिला नाही आणि हे सत्य आपण जितक्या लवकर स्वीकारू तितकंच आपल्यासाठी चांगलं आहे. यावर नारायणराव काहीच बोलले नाही. खरं तर काही महिन्यांपूर्वी नारायणराव स्वतःची फॅक्टरी चालवत होते. त्यांचा मुलगा विकास त्यांच्यासोबत फॅक्टरीचं काम सांभाळत होता. पण एके दिवशी अचानक नारायणरावाच्या छातीत दुखू लागलं. ते घामाने भिजले. जेव्हा त्यांनी डॉक्टरांकडे नेण्यात आलं तेव्हा नारायणरावांना हृदयविकाराचा झटका आल्याचं समजलं. डॉक्टरांनी त्यांना शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. शस्त्रक्रियेनंतर नारायणरावांनी काही महिने विश्रांती घेण्यास सांगितलं. जे त्यांच्या फॅक्टरीचं काम मोठ्या उत्साहाने हाताळत होते ते आता घरी बसले होते. विकास एकटाच फॅक्टरीचं काम पाहत होता. काही दिवस तो नारायणरावाच्या फॅक्टरीचा खर्चाचा आणि उत्पन्नाचा पूर्ण हिशोब देत होता. पण त्यानंतर त्याने वडिलांना हिशोब देणे बंद केलं. नारायणरावांनी त्यांच्या मुलाला अकाउंटिंगबद्दल विचारलं तेव्हा विकासने उत्तर दिलं, बाबा, आता ऑनलाईनचा जमाना आहे, त्यामुळे फॅक्टरीचा हिशोब कॉम्प्युटराईज केला आहे. बाबा, राहू दे, तुम्हाला याबद्दल काही माहिती नाही, माझं मी व्यवस्थित पाहते. मुलाचं बोलणं ऐकून त्या दिवसापासून नारायणरावांना असं वाटू लागलं की ह्या काळात त्यांच्या अनुभवाची गरज नाही. नारायणराव अजूनही त्यांच्या विचारात गढून गेले होते की तेवढ्या त्यांच्या पत्नीने हाक मारली, अहो खाली या, सुनबाईने नाश्ता बनवला आहे.
नाश्ता करून घ्या. नारायणराव जेवणाच्या टेबलावर येऊन बसले. त्यांची नजर तिथे असलेल्या नाश्त्याच्या प्लेटकडे गेली. आज पुन्हा त्यांच्या सुनेने त्यांच्यासाठी फक्त ब्रेड आणि लोणी ठेवले होते. हे पाहून नारायणरावांनी विचारले, हा नाश्ता आहे का? बाजारातून ब्रेड मागवायचे आणि त्याला बटर लावून द्यायचे. त्यापेक्षा काहीतरी घरीच काहीतरी बनवायला हवं होते. विमलताई म्हणाल्या, ठीक आहे, जर तुम्हाला हा नाश्ता आवडत नसेल तर मी तुमच्यासाठी शिरा बनवते. असं बोलून विमलताई स्वयंपाक खोलीत गेल्या आणि त्यांच्या नवऱ्यासाठी शिरा बनवू लागल्या. सासूला पाहून त्यांची सून सोनाली लगेच स्वयंपाक खोलीत आली आणि म्हणाली, आई काय करत आहात? मी नाश्ता बनवला आहे. नाश्ता बनवला आहे ना? विमलताई म्हणाल्या, सुनबाई तुला माहिती आहे ना, तुझ्या बाबांना ब्रेड फारसा आवडत नाही, म्हणून मी त्यांच्यासाठी शिरा बनवत होते. सोनाली म्हणाली, आई मला आधी माझ्या मुलांसाठी आणि विकाससाठी टिफिन पॅक करू दे. तुम्ही हे काम नंतर देखील करू शकता. आणि तसे बाबांना कुठं जायचं असतं, ते घरातच तर बसून असतात. बाहेर बसलेल्या नारायणरावांना त्यांच्या सुनेचे शब्द ऐकून काळजावर घाव घातल्यासारखे वाटले. विमलताई देखील चेहऱ्याने स्वयंपाकघरातून बाहेर आल्या आणि आपल्या पतीचा गंभीर चेहरा पाहून म्हणाल्या, अहो मी काय म्हणते, आता तुमच्या तब्येतीत सुधारणा होत आहे, मग तुम्ही पुन्हा फॅक्टरीत जायला सुरुवात केली तर तुमची दैनंदिन दिनचर्या थोडी व्यस्त होत जाईल आणि तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवू शकाल. नारायणराव म्हणाले, विमल तू बरोबर बोलत आहेस. काही दिवसांपासून माझ्या मनातही हाच विचार चालू आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्यांचा मुलगा तयार होऊन फॅक्टरीकडे निघाला तेव्हा नारायणराव देखील उत्साहित होऊन फॅक्टरीत जाण्यासाठी निघाले. आज बऱ्याच दिवसांनी नारायणराव त्या सर्व लोकांना भेटणार होते ज्यांनी त्यांना इतक्या वर्षापासून त्यांच्या फॅक्टरीच्या कामात साथ दिली होती. ते त्यांच्या फॅक्टरीत काम करणाऱ्या लोकांना नोकर मानत नव्हते, तर त्यांचे काम उंचावर नेण्यात मदत करणारे त्यांचे मित्रच मानत होते. जेव्हा नारायणराव फॅक्टरीत पोहोचले, आत गेले, तेव्हा त्यांना त्यांचा मुलगा विकास त्यांच्या खुर्चीवर बसलेला दिसला. त्यावेळी नारायणरावांना धक्का बसला. विकासने नारायणरावांकडे पाहिलं आणि आश्चर्याने विचारले, बाबा तुम्ही इथे? नारायणराव म्हणाले, हो बेटा, घरी बसून कंटाळा येत होता म्हणून फॅक्टरीत यायला सुरुवात करावी असं वाटलं. नारायणरावांनी सर्वत्र एक नजर टाकली. त्यांनी पाहिलं की विकासने सर्व जुन्या मशीन्स बदलून नवीन मशीन्स घेतल्या आहेत. नारायणरावांना त्यांचे तितकेसे काही आश्चर्य वाटले नाही, पण त्यांना याचे आश्चर्य वाटले की त्यांनी एकही जुना कामगार तिथे उपस्थित राहिला नव्हता. नारायणरावांनी विकासला विचारले, विकास, सगळे जुने कामगार कुठे आहेत? विकास म्हणाला, बाबा, सर्व मी जुन्या मशीन बदलून नवीन मशीन लावल्या आहेत, त्यामुळे जुन्या कामगारांना ह्या नवीन मशीन कशा ऑपरेट करायच्या हे माहीत नव्हते. मी ते सगळेच कर्मचारी बदलले आहेत. हे ऐकून तर नारायणरावांना धक्का बसला आणि ते काउंटरवर जवळच्या खुर्चीवर बसू लागले. त्या विकासने त्यांना थांबवले आणि म्हणाले, म्हणाला, बाबा, ही अकाउंटंटची खुर्ची आहे. तो इतक्यात येईल, तुम्ही वेटिंग रूममध्ये जाऊन बसा. हे ऐकताच नारायणरावांचा सगळा उत्साह मावळला. नारायणराव वेटिंग रूममध्ये येऊन बसले आणि थोड्या वेळाने त्यांनी पाहिलं की काही कामगार काम करण्याऐवजी मोबाईलमध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे त्यांना कामगारांना फटकारलं. हे पाहून विकासला राग आला, पण तो त्यावेळी काही बोलला नाही. पण जेव्हा रात्री घरी आला तेव्हा तो वडिलांना मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, तुम्हाला फॅक्टरीत येण्याची काय गरज होती? आता तुम्ही म्हातारे झाले आहेत, घरातच थांबत जा. आणि जर तुम्हाला घरी बसून कंटाळा येत असेल तर तीर्थयात्रेला जा. मुलाच्या तोंडून असे शब्द ऐकून नारायणराव आणि विमलताई स्तब्ध राहिले. मग विमलताई म्हणाले, बारे बाबा तुझी मदत करण्यासाठी फॅक्टरीत आले होते. विकास म्हणाला, मला त्यांच्या मदतीची गरज नाही. मला माझं काम कसं करायचं ते व्यवस्थित ठाऊक आहे. असं बोलून विकास त्याच्या खोलीत गेला. नारायणराव आणि त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मग विमलताईंनी नारायणरावांना धीर दिला आणि म्हणाल्या, अहो तुम्ही इतके टेन्शन का घेता, जाऊ द्या ना. तसे आज नाही तर उद्या तोच फॅक्टरी सांभाळणार आहे. विमलताईंनी आपल्या पतीची तर समजूत काढली, पण बीपीचा त्रास असणाऱ्या विमलताई मुलाच्या अशा वागण्याने काळजीत पडल्या. दिवसेंदिवस त्यांची तब्येत बिघडत चालली आणि एके दिवशी विमलताई रात्री झोपल्या त्या सकाळी अंथरुणातून उठल्याच नाही. झोपेतच त्यांचा मृत्यू झाला होता. नारायणरावांवर दुःखांचा डोंगर कोसळला. आपल्या पत्नीच्या जाण्याचा आघात ते सहन करू शकत नव्हते. त्यांच्या धाकट्या बहिणीने जानकीताईंनी त्यांना सावरले. विमलताई यांच्या तेराव्यानंतर सर्व नातेवाईक निघून गेले. आधीच मुलांनी दिलेल्या वागणुकीमुळे नारायणराव स्वतःला उपेक्षित समजत होते. जोपर्यंत विमलताई सोबत होत्या तोपर्यंत त्यांना आत्मविश्वास होता. त्यांच्या सुनेचे अपमानास्पद शब्द आणि त्यांच्या मुलाचे असभ्य वर्तन ते सहन करू शकत होते. त्यांच्या पत्नी सोबत होती त्यावेळेस. पण आता त्यांना एक क्षणही घालवणं कठीण जात होतं. मुलगा, सून आणि त्यांची मुले आपापल्या आयुष्यात आनंदी होते, पण नारायणरावांशी बोलणारं कुणीही नव्हतं. 2-3 दिवसांनी नारायणरावांची मुलगी रेखा त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायला यायची तेव्हा ती खूप आनंदी असायची. पण रेखा गेल्यानंतर त्यांचे आयुष्य पुन्हा काळोखाच्या रात्रीसारखे वाटू लागायले. आज पुन्हा त्यांच्या सुनेने नाश्त्यासाठी बटर आणि ब्रेड दिला होता. त्यांना माहीत होते की हा नाश्ता त्यांच्या आरोग्यासाठी चांगला नाही. ते तरी काय करणार होते, कारण आज विमलताई नव्हत्या. ते त्यांच्यासाठी, ज्या त्यांच्यासाठी उपमा किंवा पोहे बनवायच्या, वेगळा नाश्ता बनवायच्या. त्यामुळे नारायणरावांनी गपचूप ब्रेड आणि बटर खाऊन घेतले. नाश्ता करून ते त्यांच्या खोलीत जाणारच होते की तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. विकासने जाऊन दरवाजा उघडला तर समोर त्याची आत्या उभी होती. आत्याला दरवाजात पाहून तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, आत्या, तू अचानक इथे कशी आलीस? त्याने आत्याच्या हातातील बॅग घेतली. जानकीताई पुढे काही बोलणार त्याआधीच नारायणराव म्हणाले, हो बाळा, माझी तब्येत ठीक नाही, त्यामुळे मी तिला काही दिवसांसाठी इथे बोलावून घेतले.
विकास म्हणाला, पण बाबा, आत्याला त्रास देण्याची काय गरज होती? तेव्हा सोनाली तिथे आली आणि म्हणाली, बाबा, आत्याला तुम्ही उगाच त्रास दिला. त्यांनासुद्धा त्यांचं कुटुंब आहे ना. जानकीताई म्हणाल्या, अगं सोनाली, त्याच्यामध्ये कसला आलाय त्रास? आणि आपल्या माणसासाठी थोडासा वेळ काढायलाच हवा. परिस्थितीला त्रासलेल्या नारायणरावांच्या चेहऱ्यावर त्यांची सख्खी बहीण येताच हास्य उमटले. आता त्यांना घरात एकटेपणा जाणवत नव्हता. जानकीताई आपल्या भावाच्या खाण्यापिण्याकडे जातीने लक्ष देऊ लागल्या. त्या आपल्या भावासाठी जेवणात पौष्टिक अन्न बनवायच्या. जानकीताई नारायणरावांना वेळेवर औषधं देखील द्यायच्या. अधूनमधून त्यांची मुलगी रेखासुद्धा यायची, जेव्हा नारायणरावांचे जग उजळून निघायचे. नारायणराव पत्नीच्या जाण्याने दुःख विसरू लागले होते. पण सोनाली जानकीताईंनी तिच्या घरी येऊन राहिलेले खटकत होतं. हे सर्व पाहून सोनालीची चिडचिड होऊ लागली. एके दिवशी ती विकासला म्हणाली, हे बघ, मला ठाऊक आहे की आई गेल्यामुळे बाबा थोडेसे एकटे पडले आहेत. पण याचा अर्थ असा नाही की ते अधूनमधून घरी मेळा भरवत राहतील. दर 2-4 दिवसांनी ते त्यांच्या मुलीला फोन करून बोलावून घेतात. आणि तुमची ती आत्या जी मला दररोज त्रास देत असते, ती तर माझ्या डोक्यावर बसायला लागली आहे. मला सांगा, हे आणखी काळ किती दिवस चालणार आहे? पत्नीचे बोलणे ऐकून विकासला राग आला. दुसऱ्या दिवशी सकाळी जानकीताई मंदिरात गेल्यावर विकास त्यांच्या वडिलांकडे आला आणि म्हणाला. नारायणरावांनी विचारले, बाबा, आत्या तिच्या घरी कधी जाणार आहे? नारायणराव म्हणाले, माझी बहीण इथे राहिल्यामुळे तुला काही अडचण आहे का? विकास म्हणाला, मग काय अडचण नाही तर आणखी काय? अहो बाबा, आत्या दररोज माझ्या बायकोला त्रास देत असते आणि शिवाय महागाईचा जमाना आहे. घरात एक सदस्य जरी वाढला ना तरीसुद्धा घराच्या बजेटमध्ये फरक पडतो. आपण आणखी कितीतरी दिवस तिची जबाबदारी उचलणार आहोत. नारायणराव म्हणाले, अरे बेटा, उलट तिने माझी जबाबदारी घेतली आहे. ती आल्यामुळे मला खूप आराम मिळाला आहे. ती माझी सर्व कामं करते आणि सर्वात म्हणजे मी माझे मन तिच्यासमोर हलके करतो आणि मीच तिला काही दिवस इथे येऊन राहण्यास सांगितले होते. तुला तर ठाऊकच आहे की जानकीताईंचा मुलगा आणि सून दुबईला असतात. भाऊजी गेल्यापासून ताई देखील तिच्या घरी एकटीच असते. मग जर ती इथे आपल्याकडे राहिली तर त्यात काय एवढे? विकास म्हणाला, बाबा, हे काय बोलणं झालं? तुम्ही तर असे बोलत आहात जणू काय माझी बायको तुमची काही जबाबदारीच घेत नाही. आत्या येण्याआधी देखील सर्व कामे करायची ना. आणि दुसरं म्हणजे तुम्ही आजकाल रेखाताईला देखील दर 8 दिवसाला फोन करून इकडे बोलावून घेता, ते कशासाठी? विकासच्या अशा बोलण्याने नारायणरावांचं काळीज जणू जखमी झालं. ते पुढे काही बोलू शकले नाही. पण एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली की त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या बहिणीला या घरात शांत राहू देणार नाही. ती दररोज काहीतरी खुसपट काढून भांडण करेल आणि ताईला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करेल.
नारायणराव आपल्या बहिणीला अपमानित होताना पाहू शकणार नव्हते. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी नारायणरावांनी काळजावर दगड ठेवून आपल्या बहिणीला तिच्या घरी पाठवून दिले आणि खोलीत येऊन पत्नीच्या फोटोसमोर येऊन बसले आणि म्हणाले, विमल, तुझ्या जाण्याने दुःख मी माझ्या बहिणीच्या मदतीने सहन करू शकलो. मी इथे असताना मला एकटेपणा जाणवला नाही ती असताना. पण आपल्या सुनेला आणि मुलाला तिचे इथे राहणं सहन झालं नाही. मी माझ्या मर्जीने माझ्या मुलीला किंवा बहिणीला माझ्या घरी बोलवू शकत नाही का? आता बहीण गेल्यामुळे नारायणराव पुन्हा एकटे पडले. ते सतत उदास राहू लागले, कारण त्यांच्यासोबत बोलणारं कोणीही नव्हतं. मुलगा किंवा सून त्यांची साधी विचारपूस देखील करत नव्हते. जोपर्यंत त्यांची बहीण जानकीताई त्यांच्या घरी राहिली, ती नारायणरावांना जेवणात हलके पदार्थ बनवून वाढायची. पण जानकीताई गेल्यानंतर सोनालीने पुन्हा त्यांना नाश्त्यामध्ये ब्रेड आणि बटर द्यायला सुरुवात केली. त्यामुळे नारायणरावांचे पोट बिघडू लागले. एके दिवशी जेव्हा त्यांची तब्येत जास्त बिघडली तेव्हा नारायणरावांनी सुनेला खिचडी बनवायला सांगितली. तेव्हा तिने अनिच्छेने खिचडी बनवण्यास होकार दिला. पण बराच वेळ वाट पाहूनही खिचडी मिळाली नाही. तेव्हा नारायणरावांनी सुनेला पुन्हा एकदा आठवण करून दिली. तेव्हा त्यांची सून त्यांच्यावर मोठ्या आवाजात रागाने म्हणाली, बाबा, एकतर दिवसभराची काम संपता संपत नाहीत आणि वरून नवनवीन ऑर्डर्स करत असता तुम्ही. तुम्हाला एवढं तरी समजायला हवं की आपल्या सुनेने एकटीने काय काय करावं. एवढं बोलून सोनाली स्वयंपाक खोलीमध्ये खिचडी बनवण्यास निघून गेली. बिचारे नारायणराव अपराधपणाने ग्रस्त होऊन आपल्या खोलीत परत आले. काही वेळानंतर त्यांना खिचडी तर मिळाली, पण आता ती खिचडी त्यांना विषापेक्षा कमी वाटत नव्हती. ते विचार करू लागले की कदाचित ही खिचडी खाण्यापेक्षा विष खाणं सोपे आहे. आता हा तमाशा रोजचाच झाला होता. पण त्यांनी तक्रार तरी कोणाकडे केली असती? आता घरी त्यांचं सुखदुःख वाटून घेणारं कुणीही नव्हतं. जेव्हा त्यांचा मुलगाही त्यांना समजून घेण्यास तयार नव्हता, तेव्हा त्यांनी दुसरीकडून कोणाकडून काय अपेक्षा ठेवावी? ते मनात म्हणाले, मी देवाकडे हा दिवस पाहण्यासाठी मुलगा मागितला होता का? मला वाटलं होतं की माझा मुलगा मोठा झाल्यावर तो आमचा सेवा करेल. किती मोठ्या भ्रमात होतो मी. मी आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहत नारायणराव पुढे म्हणाले, विमल, तू पाहत आहेस ना, आपल्या प्रेमाची त्यागाची ही किंमत केली आपल्या मुलाने. असा बोलताना नारायणरावांचे डोळे भरून आले. घरात गुदमरल्यासारखे वाटू लागले. तेव्हा नारायणराव ताजी हवा घेण्यासाठी काही वेळ बागेत गेले. बागेत पोहोचल्यानंतर त्यांना त्यांचा जुना मित्र यशवंत भेटला. इतक्या दिवसांनी जवळच्या मित्राला भेटल्यावर नारायणरावांचा चेहरा अगदी उजळला. दोन्ही मित्र त्यांच्या बालपणीच्या आठवणीमध्ये उजाळा देऊ लागले. पण जेव्हा यशवंतरावने आपल्या मित्राला त्यांच्या कुटुंबाबद्दल विचारले तेव्हा नारायणरावांचा चेहरा फिका पडला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी आपल्या मित्रासमोर मन हलकं केलं की कसे दिवस रात्र करूनही, मेहनत करूनही त्यांनी आपली फॅक्टरी उभी केली होती. कष्टाच्या पैशातून मशीन खरेदी केल्या होत्या. कारखान्याची इमारत तयार करण्यापूर्वी कितीतरी रात्री त्यांनी जागून काढल्या. तेव्हा कुठे फॅक्टरीसाठी बिल्डिंग तयार झाली. आणि आज आपल्याच फॅक्टरीमध्ये त्यांना जाण्याची परवानगीच नव्हती. मुलांचं पालनपोषण करून मोठं केलं त्यांना, त्याला शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले. आज तोच मुलगा त्यांना भार समजत होता.
यशवंतराव म्हणाले, नारायण, ही वेळ कमजोर पडण्याची नाही तर हिंमत दाखवण्याची आहे. पुढे तू समजूतदार आहेसच. त्यांच्या मित्राच्या शब्दांनी नारायणरावांच्या पराभूत हृदयात धैर्य निर्माण केले. घरी परत येत असताना त्यांच्या मनातील चिंता दूर झाली. नारायणराव बागेतून घरी आले तेवढ्यात त्यांची मुलगी रेखाही आली. मुलीला पाहून नारायणराव म्हणाले, रेखा, मला खूप दिवसापासून तुला भेटायचे होते. तू आलीस हे फार बरं झालं. असं म्हणत नारायणरावांनी त्यांना सुनेला चहा आणि नाश्ता आणायला सांगितलं. जेव्हा सून ब्रेड आणि बटर घेऊन आली तेव्हा नाश्त्याच्या प्लेटमध्ये ब्रेड पाहून त्यांची मुलगी म्हणाली, बाबा, ब्रेड वगैरे खात जाऊ नका. ती पुढे म्हणाली, बाबांसाठी पचायला हलकं जेवण बनवत जा. हे ऐकण्याचाच उशीर की सोनाली रागाने म्हणाली, एकतर आई गेल्यापासून जवळजवळ दररोज कोणी ना कोणी घरी येत राहते आणि यांची देखील चाकरी करत बसा. मी दिवसभर स्वयंपाकघरात उभं राहावं आणि जर तुम्हाला तुमच्या वडिलांची इतकीच काळजी वाटत असेल तर त्यांना तुमच्या घरी घेऊन जा. आपल्या सुनेचे कटू शब्द ऐकल्यानंतर नारायणरावांनी गप्प राहणे योग्य मानले नाही. ते म्हणाले, खास बस कर झालं सुनबाई. कदाचित तू विसरत असशील की हे घर माझं आहे आणि माझ्याच घरात राहून मला बाहेर काढणारी तू कोण आहेस? सासऱ्यांचे बोलणे ऐकून सून रागाने म्हणाली, तुम्ही नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? सुनबाईचं म्हणणं ऐकून नारायणराव म्हणाले, सुनबाई, माझं बोलणं अजून संपलेलं नाही आणि या घरात कुणी एवढा मोठा झालेला नाही जो माझे बोलणे थांबवू शकेल. त्या दोघांचे बोलणे सुरू होते तेवढ्यात विकास घरी आला आणि आपल्या वडिलांना बायकोवर ओरडताना पाहून भडकला आणि मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, हे काय आहे? तुमच्या मुलाचे बोलणे ऐकून नारायणराव म्हणाले, खरं तर मी तुला हा प्रश्न विचारायला हवा की हे काय आहे? मीच मोठ्या कष्टाने उभ्या केलेल्या फॅक्टरीमध्ये जाण्याची मलाच परवानगी नाही. त्या दिवशी बऱ्याच दिवसांनी मी फॅक्टरीत आलो तेव्हा तुम्हाला तीर्थयात्रेला जाण्याचा सल्ला दिला. एक एक पैसा जमवून जे घर खरेदी केलं त्याच घरात मला बाहेर समजत आहात. सकाळच्या चहासाठी देखील तासभर वाट पाहावी लागते. दोन वेळच्या भाकरीच्या तुकड्यासाठी तरसवत आहात. तुम्ही लोक तुमची आई गेल्यानंतर खूप एकटेपणा मला वाटतो. त्यामुळे मी काही दिवसांसाठी माझ्या बहिणीला घरी बोलावून घेतली तर तुम्हाला तिचं इथं राहणं देखील सहन झालं नाही. आणि आज बऱ्याच दिवसांनी माझी मुलगी मला भेटायला आली आहे तर सुनबाई, तू तोंडाला येईल ते बोलत सुटली आहेस. एक गोष्ट कान उघडे ठेवून नीट ऐका. ज्या घरातून तुम्ही मला जायला सांगत आहात ते घर आजही माझ्या नावावर आहे. त्यामुळे आता जर या घरातून कुणी बाहेर जाईल तर ते तुम्ही दोघे आहात. आणि विकास, ज्या फॅक्टरीवर आज तू स्वतःचा अधिकार गाजवत आहेस ना, त्या फॅक्टरीचा मालक आज देखील मीच आहे. त्यामुळे मला जर वाटले की मी ती फॅक्टरी विकू शकतो आणि आजही ते माझ्यात तेवढी हिंमत आहे की मी पुन्हा फॅक्टरी सांभाळू शकेल. मी म्हातारा नक्कीच झालोय, पण माझा स्वाभिमान अजूनही माझ्यात जिवंत आहे. मी उद्यापासूनच माझी फॅक्टरीमध्ये जाऊन सर्व काम सांभाळणार आहे आणि तुम्ही दोघे तुमचं सामान उचला आणि माझ्या घरातून बाहेर निघा.
वडिलांचं असं रुद्रावतार पाहून मुलगा आणि सून चकित झाले. त्यांनी वडिलांचे पाय धरले, माफी मागितली. त्यामुळे नारायणरावांनी त्यांना सुधारण्याची आणखी एक संधी दिली. दुसऱ्या दिवसापासून मुलाच्या आणि सुनेच्या वागण्यात जमीन आसमानाचं अंतर होतं. आज नारायणरावांना नाश्त्यासाठी ब्रेड किंवा बटर नव्हते, तर इडली सांबर होते. जसे नारायणराव नाश्ता करून उठले तेव्हा विकास बाबांना फॅक्टरीत घेऊन जाण्यासाठी तयार होऊन उभा होता. आज नारायणराव आपल्या फॅक्टरीमध्ये जाऊन आपल्या जुन्या खुर्चीवर बसले होते, ना काही वेटिंग रूममध्ये. आता मुलाला आणि सुनेला त्यांची लायकी समजली होती. आता ते दोघेही नारायणरावांची खूप सेवा करू लागले होते. तर मग मित्रमैत्रिणींनो, नारायणरावांनी चांगल्या प्रकारे खडसवल्यानंतरच स्वाभिमानाने राहण्यासाठी त्यांनी मुलाला आणि सुनेला चांगलेच खडसवले आणि त्यांना त्यांची लायकी दाखवून दिली. तर मग मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांनी वृद्धांनी स्वाभिमानाने जगण्यासाठी, मानसन्मानाने जगण्यासाठी एकदा तरी मुलांची कानउघडणी करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा.